प्रणाम. महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्र्यांची, नेत्यांची दैनिक आहेत, पण सर्वाधिक राजकीय पक्षाचं मुखपत्र कसं असावं याचा आदर्श, ते आवडो न आवडो तुम्हाला वाचायला, पण राजकीय पक्षाचं मुखपत्र म्हणून जो आयडियल फॉर्म्युला आहे, आदर्श आहे, तो मला असं वाटतं सामना आहे. संजय राऊत खोटं बोलतो का? बोलतो. खोटं लिहितो का? लिहितो. दिशाभूल करणारं लिहितो का? लिहितो. असत्य मांडतो का? मांडतो. तो सगळ्या बातम्या ट्विस्ट करतो का? करतो. काल्पनिक बातम्या देतो का? देतो. टेबल न्यूज बनवतो का? बनवतो. नेत्यांना बदनाम करतो का? करतो. चारित्र्यहनन करतो का? करतो. शिवीगाळ करतो का? करतो. हे सगळं तो सामनात, म्हणजे जसं सकाळी 9 वाजता तो करतो तसं त्याच्या दैनिक सामनातूनही करतो, पण ते त्याने केलंच पाहिजे. तो सामना हा काही दैनिक म्हणून चालवत नाही. तो सामना हा केवळ शिवसेनेचं मुखपत्र म्हणून तो चालवतो. सामनाचा खप नाहीये, सांगितलं तर तुम्ही बेशुद्ध पडाल एवढंसा खप आहे त्याचा. सामनाचा खप नाहीये, पण सामना, संपूर्ण सामनातला अग्रलेख आणि हेडलाईनची बातमी ही देशातले 250-300 चॅनल दाखवतात. हो, सामना वाचायची गरजच ठेवली नाही त्यांनी. अख्खा सामना तो राजकीय मुखपत्र म्हणून तो सुंदरच काढतो शिवसेनेचं, किंबहुना असं राजकीय पक्षाचं मुखपत्रच महाराष्ट्रामध्ये नाही. इतका खोटारडेपणा आहे, असत्य आहे, सगळं आहे, पण असंच काढायचं असतं. मी सामनाचा कार्यकारी संपादक होणार होतो, जवाबेरे संपादक होणार होते आणि बाळासाहेब सल्लागार संपादक असणार होते. मी हेच केलं असतं. संजयला मी चुकीचं नाही ठरवते. राजकीय मुखपत्र म्हणून मी कसं चालवावं याचा आदर्श नमुना हेच आहे. याच्या उलट कसं चालवावं नाही, राजकीय नेत्यांनी आपलं वर्तमानपत्र कसं चालवू नये याचा सर्वात वाईट नमुना म्हणजे प्रहार दैनिक. त्यांनी असा गोडबोले नावाचा संपादक नेमला की जो महाराष्ट्र टाइम्समध्ये होता, त्याच्या डोक्यात महाराष्ट्र फॉर्म्युला होता. त्यांनी प्रहारचा महाराष्ट्र टाइम्स करायचा प्रयत्न केला. त्यामुळे लोकांना असं वाटलं की नारायण राणेंचा पेपर म्हणजे शिवसेनेच्या ठाकरेंना उत्तर देणारा जबरदस्त असा पेपर असेल, तिखट असेल, मसालेदार असेल, शिवीगाळ करणारा असेल, आचार्य अत्रेंच्या मराठ्याची आठवण देणारा किंवा निळूभाऊ खाडिलकरांच्या नवाकाळची आठवण करून देणारा असेल. त्याच्याऐवजी एक पचपचीत महाराष्ट्र टाइम्स दिला. मग ओरिजिनल महाराष्ट्र टाइम्स असताना डुप्लिकेट महाराष्ट्र टाइम्स कशाला वाचले? मी किती वेळा नितेशला सांगितलं की हे वर्तमानपत्र प्रहार तुम्ही महाराष्ट्र सारखं नका चालू. तो म्हणे, नाही नाही, आम्हाला असं दर्जेदारच महाराष्ट्र सारखंच द्यायचं. मी म्हटलं, ओरिजिनल महाराष्ट्र टाइम्स असताना तुमचं डुप्लिकेट महाराष्ट्र टाइम्स या गोडबोले संपादक झाला म्हणून आता तर गोडबोले इथे नाहीच आहेत, ते जर्मनीला सेटल झाले जाऊन. प्रहार बुडवला त्यांनी आणि जर्मनीला जाऊन मुलीकडे सेटल झाले. तो जाऊ दे, तो विषय वेगळा. पण प्रहार हे कसं चालवून यायचं तेव्हाही उदाहरण होतं. आता माझा मित्र सुकृत खांडेकर त्याचा संपादक आहे. फक्त आग्रलेख सोडला तर परत प्रहार कमी पडतो. राण्यांच्या बातम्या ते देतात, पण एक ते कोणाचे आहेत? भाजपचे आहेत ना. मग भाजपचं म्हणून एक तेजस्वी असं मुखपत्र चालवतात का नाही चालवत? राण्यांच्या बातम्या दिल्या, राणे खुश, संपादकही खुश. एक चांगला अग्रलेख लिहित होतो, त्याचे अग्रलेख मी माझ्या फेसबुकवर टाकतो, चांगले असतात. पण पेपरमध्ये मुखपत्र म्हणून भारतीय जनता पक्षाचं लवलेश नाही. सामना हेच खरं. तरुण भारत तथाकथितरित्या अधिकृत नाही तरी भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवाराचं मुखपत्र आहे, मुख्यतः भाजपच आहे. पण मला विनोद तावडेच म्हणाला, मी त्याला म्हटलं की ह्याचा तरुण भारतचा संपादक दिलीप करंबेळकर माझा मेहुणा आहे, त्याला मी सांगतो ही अमुक एक तुझी बातमी तो लावेल तिकडे. म्हणे तरुण भारत कोण वाचतो, तिकडे नको तू, मी सांगतो त्या पेपरला दे, तिथे तुझा एडिटर मित्र आहे ना त्याच्याकडे येईल असं बघ. मी बोललो अरे तुझा पेपर ना तुमच्या पक्षाचा आहे. तरुण भारत हा त्यांचं मुखपत्र आहे, पण कुठे कसं तरुण भारत हा काही मुखपत्र म्हणून चालतो का? त्याचा प्रभाव पडतो का? नाही ना. म्हणजे तेही परत कसं चालू नये याचंच उदाहरण आहे. संजयला तुम्ही किती शिव्या घाला, उद्धव ठाकरे आणि शिवसेना उबाठा आज जिवंत आहे ना. मोठं विधान करतोय असं तुम्हाला वाटेल, पण उद्धव ठाकरे सुद्धा राजकीय दृष्ट्या जिवंत केवळ संजय राऊतमुळे आहे. त्यांनी संजय बाळासाहेबांच्या फोटो शेजारी, मासाहेबांच्या फोटो शेजारी संजयचा फोटो लावला पाहिजे उद्धवनी, आणि रोज सकाळी नमस्कार केला पाहिजे त्याला. पण उद्धव आज राजकीय दृष्ट्या जिवंत केवळ संजीवनी ही संजय त्याला देतो म्हणून तो आहे. मी फिजिकल नाही बोलत आहे, मेंटल नाही बोलत आहे, ते दोन्ही हेल्थ त्याच्या काय आहेत ते सगळ्या जगाला सांगून झालं. पण पॉलिटिकल हेल्थ सुद्धा त्याची केवळ संजयचं सलाईन लावलंय त्याच्यावर जिवंत आहे. संजयचा व्हेंटिलेटर आहे म्हणून शिवसेना उबाठा जिवंत आहे, आणि ती त्याच्या मुखपत्रातून पण आहे. त्यामुळे मुखपत्र कसं असावं तर सामनासारखं, आणि कसं नसावं तर तरुण भारत किंवा प्रहारसारखं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.